कोपरगाव तालुक्यातील वारी गावातील गोदावरी बायो रिफायनरी या सोमय्या यांच्या केमिकल फॅक्टरीला दुपारी दोन वाजेच्या दरम्यान भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. कंपनीत असलेल्या केमिकल स्टोरेज टँकचा स्फोट झाल्याने ही आग लागल्याची माहिती समोर येते. लागलेली आग इतकी भीषण होती की त्याच्या धुराची लोळ दोन तीन किलोमीटरवरून दिसत होते. खबरदारीचा उपाय म्हणून परिसरातील लोकांना दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आलंय. आगीची माहिती मिळताच कोपरगावचे तहसीलदार घटनास्थळी दाखल झाले. शिर्डी नगरपंचायत, कोपरगाव नगरपालिका, RAHATA नगरपालिका, श्रीरामपूर नगरपालिका यांच्या अग्निशमन दलाने तीन तास अथक परिश्रम करून अखेर पाच वाजेच्या दरम्यान आगीवर नियंत्रण मिळवलंय. दरम्यान ही आग कशामुळे लागली याचे नेमके कारण समजू शकले नाही. तपासानंतर ही बाब स्पष्ट होणार आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.